शेतातून परत येत असताना नदीच्या पाण्याचा प्रवाह वाढला. कंझारा येथील चौतीस वर्षीय महिला पाण्यामध्ये वाहून गेली. वीर भगतसिंग आपत्कालीन शोध आणि बचाव पथक कुरणखेडतर्फे सर्च ऑपरेशन सुरू आहे. मूर्तिजापूर तालुक्यात झालेल्या ढगफुटी सदृश पावसामुळे कमळगंगा नदीला पूर आलाय. यामध्ये शेतमजूर महिला वाहून गेल्याची घटना आज उघडकीस आल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. मूर्तिजापूर ग्रामीण पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या कंझारा परिसरामध्ये आज सकाळपासून मुसळधार पाऊस झाला. त्यामुळे कमळगंगा नदीला पूर आलाय. शेतात शेतमजुरी करण्यासाठी गेलेली रेखा रमेश मते, चौतीस वर्षीय मुलगी साक्षी मते हे शेतातून शेतमजुरी करून परतत येत असताना कमळगंगा नदीतून येत असताना अचानक पाण्याचा लोंढा आला आणि यामध्ये दोघी मायलेकी वाहून गेल्या. त्यामध्ये सुदैवाने मुलगी साक्षी हिने काटेरी झुडपाच्या सहारा घेत तिने आपले प्राण वाचवले. मात्र आई रेखा या पाण्याच्या प्रवाहामध्ये वाहून गेल्याची घटना एकोणतीस ऑगस्ट रोजी दुपारी उघडकीस आली आहे. या संदर्भात मूर्तिजापूरचे आमदार हरीश पिंपळे, तहसीलदार शिल्पा बोबडे, ठाणेदार श्रीधर गुट्टे, दीपक कानडे यांच्या माहितीवरून कुरणखेड येथील वीर भगतसिंग आपत्कालीन शोध आणि बचाव पथक विजय मालटे, शहाबाज शहा, मोहन वाघमारे, उमेश मालटे, अक्षय मोरे, शुभम दामोदर, शेख वसीम, दिनेश श्रीनाथ जवान कमळगंगा नदीमध्ये वाहून गेलेल्या महिलेचा शोध घेत आहेत. यावेळी घटनास्थळी पोलीस पाटील जितेंद्र लाडे उपस्थित आहेत. Pradeep Gawande, Dhumakul Maharashtra news network, Akola.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.